नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमची इच्छा बोलून देवीसमोर ठेवा ही एक वस्तू. नशीब जर तुमचे जोरदार असेल तर इच्छा नक्की पूर्ण होतील, माता नक्की प्रसन्न होईल. मित्रांनो, नवरात्र सुरू झालेली आहे. नवरात्रीचे यावर्षी दहा दिवस आहेत. भरपूर भक्तांच्या घरी, भरपूर सेवेकरांच्या घरी घटाची स्थापना केली आहे आणि बऱ्याचशा लोकांच्या घरी अखंड दिवा लावला असेल. तर अशा सगळ्यांनी अखंड दिवा लावला असेल किंवा घटाची स्थापना झाली असेल किंवा यापैकी तुम्ही काहीच केलं नसेल तरीही आपल्या कुलदेवीसमोर किंवा लक्ष्मी मातेसमोर किंवा तुमची श्रद्धा ज्याही देवीवर आहे त्या देवीच्या समोर तुम्ही ही वस्तू ठेवायची आहे, तुमची इच्छा बोलायची आहे आणि मातेला प्रार्थना करायची आहे की लवकरात लवकर आमची इच्छा पूर्ण कर, आम्हाला ते सगळं मिळू दे जे आम्हाला हवं आहे. तुझ्या आशीर्वाद, तुझी कृपा आमच्या घरावर, आमच्या परिवारावर राहू दे, अशी मातेला प्रार्थना करायची आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, कोणती वस्तू ठेवायची आहे? तर मित्रांनो, नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी, नवरात्र एक ऑक्टोबरपर्यंत आहे, दोन ऑक्टोबरला दसरा आहे, तर एक ऑक्टोबरपर्यंत तुम्ही केव्हाही हे काम करा. हा उपाय तुम्ही केव्हाही करू शकता, ही वस्तू ठेवू शकता. आता ही वस्तू कोणती तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला तीन गोष्टी लागणार आहेत. पहिली एक विड्याचं पान, दुसरं एक कापुराची वडी आणि तिसरी वस्तू म्हणजे एक अखंड लवंग. मित्रांनो, तुम्हाला लागणार आहे, तुम्ही काय करायचं आहे, कापुराच्या पानावर देवीसमोर, घटासमोर किंवा अखंड दिव्यासमोर हे एक विड्याचं पान ठेवायचं आहे. त्या पानावर तुम्ही कापुराची वडी ठेवायची आहे आणि त्यावर एक लवंग ठेवायचं आहे आणि नंतर ते कापूर जो ठेवला आहे त्याला आपण पेटवायचा आहे. कापूर पेटवल्यानंतर हात जोडून तुमच्या मनातले जेही इच्छा आहे, तुम्हाला जेही हवं आहे, जेही तुमच्या इच्छा आहे, जे तुमचं मागणं आहे, ज्या तुमच्या प्रार्थना आहेत त्या तुम्ही तुमच्या मातेकडे, देवीकडे मागायच्या आहेत, बोलायचं आहे. कारण अग्निसाक्षीशिवाय कोणतेही देव, कोणतीही देवी माता प्रसन्न होत नाही. म्हणून अग्निसाक्ष द्यायची आहे. त्या अग्निसाक्षी समोर तुम्हाला तुमची इच्छा, तुमची प्रार्थना, तुमचं जे काही म्हणणं आहे ते देवीकडे बोलायचं आहे, विनंती करायची आहे आणि प्रार्थना करायची, मागायचं आहे. कारण आपण देवीसमोर मागणं मागायचं, देणं न देणं हे देवीच्या हाताच्या हातात आहे. म्हणून तुम्ही हा उपाय, ही वस्तू, विळ्याचं पान, त्यावर कापूर, त्यावर एक अखंड अखंड लवंग ठेवायचं आहे आणि ते जाळायचं आहे.
ते पूर्ण जळू द्यायचं. जर तुम्ही पान असंच ठेवू शकत नसाल तर खाली एक प्लेट किंवा तामण तुम्ही ठेवू शकतात, कारण खाली काय पेटायला नको म्हणून. तर तुम्ही एक प्लेट घ्या, तामण घ्या, त्यामध्ये पान ठेवा, त्यावर कापूर आणि लवंग ठेवा, मग पेटवा. सगळं पेटून झाल्यानंतर ते तिथेच राहू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आहे. अशा रीतीने हा उपाय तुम्ही नक्की करायचा आहे. आणि ही माता लक्ष्मी, माता दुर्गा जी कोणती तुमची देवी असेल ती तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देईल. आता आपण बघूया एक दुसरा उपाय. दुसरा उपाय म्हणजे देवीसमोर अकरा वेळेस कुंकू टाकून तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. जे तुम्ही मागाल देवी ते सगळं काही तुम्हाला देईल. फक्त मनात श्रद्धा आणि विश्वास ठेवा. नक्की मित्रांनो, तुम्हा तुमच्यावर देवी प्रसन्न होईल आणि तुमच्या ज्या काही मागण्या, तुमच्या जे काही इच्छा असेल ते पूर्ण करण्यास मदत करेल. तर मित्रांनो, हा उपाय तुम्हाला तुमच्या घरातल्या घटस्थापना झाली असेल तर घटाच्या समोर करता येईल. अखंड दिवा असेल तर अखंड दिव्याच्या समोर सुद्धा करता येईल, किंवा यापैकी तुम्ही काहीच केलं नसेल तरी तुमच्या घरात जीही देवी असेल, कुलदेवी असेल, लक्ष्मी माता असेल, सरस्वती असेल, अंबा माता असेल, त्या देवीसमोर तुम्हाला हा उपाय करता येईल. यासाठी तुम्हाला यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे. तर एक गोष्ट करायची आहे, ते म्हणजे तुमच्या घरातल्या देवीसमोर तुम्हाला कुंकू अकरा वेळेस टाकायचा आहे. होय, चिमूट चिमूटभर महिलांनी हा कुंकू टाकायचा आहे. हा उपाय करायचा आहे. विवाहित असतील, अविवाहित असतील, कुमारिका असतील, विधवा असतील, कोणीही हे करू शकतात. फक्त मनात श्रद्धा आणि विश्वास हवा. देवीसमोर बसायचं आहे. कोणत्याही दिवशी बसा, नवरात्राच्या कोणतेही दिवस शुभच असतात. सकाळी बसा, संध्याकाळी बसा. तर मित्रांनो आणि माझ्या बंधू भगिनींनो, हे कुंकू घेऊन बसा. त्यानंतर देवी असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर फोटोच्या मूर्तीच्या पायाकडे, देवीच्या पायाकडे तुम्हाला अकरा वेळेस चिमूटभर कुंकू टाकायचा आहे. घट असतील तर घटाच्या समोर टाकायचा आहे. दिवा असेल तर दिव्याच्या समोर खाली टाकू शकत नसाल तर वाटी ठेवा, वाटीमध्ये टाका. आता हे कुंकू टाकताना तुम्हाला अकरा वेळेस कुंकू टाकताना हा मंत्र बोलायचा आहे. एक चिमूटभर कुंकू उचलायचा आणि आधी मंत्र बोलायचा आणि मग कुंकू देवीच्या पायाकडे किंवा अखंड दिव्यासमोर किंवा घटासमोर टाकायचा आहे. मी परत एकदा सांगते की तुम्हाला अकरा वेळेस कुंकू टाकताना अकरा वेळेस मंत्र बोलायचा आहे. एक चिमूटभर कुंकू उचलायचा आणि आधी मंत्र बोलायचा, मग कुंकू देवीच्या पायाकडे किंवा अखंड दिव्यासमोर किंवा घटासमोर टाकायचा आहे. तर मित्रांनो, आता हा मंत्र कोणता, तर कुंकू उचलायचं आणि मंत्र बोलायचा. मंत्र हा पुढील प्रमाणे आहे. ओम जयंती मंगला काली भद्रा काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. मी पुन्हा एकदा रिपीट करते. ओम जयंती मंगला काली भद्रा काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. हा मंत्र बोलून कुंकू देवीच्या पायाकडे चरणाकडे टाकायचा. पुन्हा कुंकू उचलायचा, पुन्हा मंत्र बोलायचा, पुन्हा देवीच्या चरणाकडे कुंकू टाकायचा. असं अकरा वेळेस करायचंय. नंतर देवीला प्रार्थना करायची आहे. सुख समृद्धीसाठी तुमची इच्छा असेल ती मागणं मागायचं, काहीही असेल, जे काही तुम्हाला बोलायचं असेल ते तुम्ही देवीसमोर बोलू शकतात, ते बोलायचं. त्यानंतर तिथून उठायचं, नमस्कार करायचा. आता हा कुंकू काय करायचं हा तुम्हाला प्रश्न असेल तर हा कुंकू जपून एका डब्बीत भरून ठेवा किंवा कागदात बांधून तुम्ही तिजोरीत ठेवा, जपून ठेवा. देवीचा आशीर्वाद, मातेचे आशीर्वाद म्हणून हा कुंकू जपून ठेवायचा आहे. कायम स्वरूपासाठी असा हा उपाय आहे, हा नक्की करावा. आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.